हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिक योग आहे. रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. कारण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटानंतर वणिज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, एक फुल वा फुलाची पाकळी घेऊ आणि अक्षत घ्या तुम्ही आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरो शिव शिव शंभूर आत्मा प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष गुरुवार वासरे पुनर्वसु नक्षत्रे परिती योगे गरज करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मौ पात्र पार्वती पद परमेश्वर प्रीत्यर्थ नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या बाजूला सोडूया. मित्रांनो, या संकल्पाची वेळ माझ्या दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे.
म्हणून या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता पंचांगामध्ये आपण मुहूर्त विभाग पाहूया. मित्रांनो, यात महत्वाचे म्हणजे पितृपक्ष सुरू असलेला सुरू आहे, यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. मग तो साखरपुडा असो, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश असो, तसेच उपनयन करणे असो, विवाह करणे असो, वास्तुशांती करणे असो, भूमिपूजन वा पायाभरणी करणे असो वा देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे असो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका आणि त्याप्रमाणे आपले धार्मिक विधी आटोपण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या या कर्मकांडाचे कर्मफल जे आहे ते आपल्याला शून्य असणार आहे, कारण मुहूर्त नसताना आपण ते कार्य केलेले आहे. मित्रांनो मित्रांनो आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो गुरुपुष्यामृत योग आहे, रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनी ते सूर्योदयापर्यंत असणार आहे. पण या मध्यरात्रीच्या काळामध्ये रात्रीच्या वेळी आपण केवळ गुरुमंत्राचा जप करू शकता किंवा ध्यान धारणा समाधी हा योग करू शकता मित्रांनो. ते आपल्याला जास्तीत जास्त फायदेशीर आहे इतर काही पठण करण्यापेक्षा. दानधर्म वगैरे काही करता येणार नाही आपल्याला मुहूर्तात. दशमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो, ज्यांचे वडील मृत असतील या तिथीवर, ते परलोकात गेले असतील आपल्याला सोडून, तर त्यांच्या नावे आपल्याला वर्ष श्राद्धानंतर दशमी श्राद्ध कर्म करायचे, पिंडदान युक्त. मग ते इथं करा आणि हे कार्य आपण दुपारी अपराह्न काळात करायचं आहे.
दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा. तेव्हाच आपली ही धार्मिक पितर सेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो बारा सव्वीस मिनिटं ते तेवीस चौतीस अर्थात अकरा चौतीस मिनिटांपर्यंत घबाडे योग आहे. या घबाडे योगामध्ये आपल्याला घबाडासारखे यश मिळण्याची शक्यता असते, पण हा रात्रीचा काळ असल्यामुळे आपण कुठले काम करणार आहात ते आपण ठरवा मित्रांनो. तसेच मित्रांनो घबाडे परत एक वाजून दहा मिनिटांपासून सुरू होणार होत आहे. मित्रांनो बारा वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर मध्यरात्री भद्रा सुरू होत आहे. या अशुभ काळामध्ये आपल्याला कुठलेही शुभ का महत्वाचे काम शुभ कार्य नाही करायचे मित्रांनो, कारण त्यात आपल्याला राहू सहसा यश प्राप्त होऊ देणार नाही. दुपारी बारा ते सव्वीस मिनिटानंतर अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. तर आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकतो. त्याआधी आपण रेग्युलर कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत या काळात आपण हजर राहावे मित्रांनो. आपली महत्वाची जी कामे शक्यतो टाळा, या वेळेत करू नका, जेणेकरून आपल्याला त्यात राहूस यश देणार नाही, कारण राहूचा प्रभाव हा जबरदस्त असतो. आपली महत्वाची कामे इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, त्यात आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. प्रमुख वक्री ग्रहामध्ये गोचर शनी ग्रह वक्री आहे, तो अठरा नोव्हेंबर पर्यंत साधारण वक्री राहणार आहे. त्यानंतर एक दोन दिवस स्तंभी होऊन मार्गी होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवाराशी शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.